प्रसारित करीत आहोत नाट्यरंग. बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज इथं सुरू असलेल्या 64व्या राज्यनाट्य महोत्सवाचा दैनंदिन आढावा. लेखन राजेंद्र थिटे यांचं. 64वी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी राज्य नाट्यस्पर्धा, प्राथमिक फेरी केंद्र सांगली. काल दिनांक 22 नोव्हेंबर रोजी स्पर्धेतील चूकभूल द्यावी घ्यावी या दिलीप प्रभावळकर लिखित नाटकाचं सादरीकरण सप्तरंग सहयोगी कलामंच मिरज या संस्थेनं केलं. नर्मविनोदाची पखरण असलेल्या या नाटकाला काल प्रेक्षकांचा देखील उत्तम प्रतिसाद लाभला. सप्तरंग कलामंच संस्थेच्या अनुभवी तसंच त्याचबरोबर नवोदित कलाकारांनी नाटकाचा तोल अगदी सहजपणे पेलला. राजाभाऊ म्हणजे विवेक कुलकर्णी आणि उषा म्हणजे वैशाली गोडबोले यांच्या विवाहाचा 55वा वर्धापन दिन जवळ आलेला आहे. अमेरिकास्थित त्यांचा चिरंजीव सुरेंद्र त्यांच्या वाढदिवसादिवशी आईबाबांना फोन करतो, त्यांना अमेरिकेला बोलावतो. आपल्या आईबाबांच्या 55 वर्षाच्या सहजीवनानिमित्त त्यांचा American Society for Family Bond मार्फत सत्कार समारंभ आयोजित केल्याचंही त्यांना कळवतो. या प्रसंगी हे वृद्ध जोडीदार एकमेकांशी सुखदुःखाच्या गप्पा गोष्टी करत असतात. त्यातच राजाभाऊ आपण आयुष्यात 3 चुका केल्या असल्याचं सांगतात आणि या चुका उषाशी संबंधित आहेत आणि त्यामुळं त्यांना सतत अपराधी वाटत असल्याचं ते तिच्यापुढे कबुली देतात आणि चुकांची क्षमा याचना केल्यामुळे आता कसं हलकं हलकं वाटत आहे असं तिला सांगतात. आता या चुका कोणत्या याच फ्लॅशबॅक पद्धतीनं रंगमंचावर दृश्य स्वरूपात दिसतात. यातील पहिली चूक म्हणजे राजाभाऊ यांनी आपल्या सासऱ्याच्या अंतिम आजारपणात त्यांची शेवटची इच्छा म्हणून सांगितलेली गोष्ट, मागितलेले वचन. सासरा जावयाला विश्वासानं 10,000 रुपये देतो आणि आपल्या एका जुन्या मित्राकडे पोहोचते करायला सांगतो की ही रक्कम मी योग्य ठिकाणी पोहोचवेन, जुगारात घालवणार नाही. मात्र सवयीप्रमाणे राजाभाऊ हा शब्द मोडतो आणि जुगारात ही रक्कम घालून बसतो. हे प्रकरण आपोआप दडपलं जातं. दुसरी चूक म्हणजे राजाभाऊंची सासू त्यांच्याकडे राहायला आलेली असताना उषाच्या नकळत आपल्या बोचक स्वभावाच्या सासूला कंटाळून तो तिला मित्र लिंगनूरकर यांच्या मदतीनं भूताखेताची भीती दाखवून स्वतःच्या घरातून पळवून लावतो. तिसरी चूक म्हणजे स्वतःच्या लग्नाच्या 5व्या वाढदिवसाला आपल्या कॉलेजमधील आवडत्या मैत्रिणीचं स्वतःच्या घरात अचानक झालेलं आगमन आपल्या पत्नीपासून लपवतो आणि अख्खी रात्र तिच्याशी आणि पत्नीशी त्याचा लपंडाव सुरू असतो. या त्या 3 चुका. बोलायच्या ओघात आणखी एक चूक राजाभाऊ कबूल करतो, ती म्हणजे आपल्या पत्नीला चोरून आपला मित्र लिंगनूरकर याचेबरोबर एकांतात स्वतःच्याच घरी दारू पिणे.
याच नशेत बायको आपल्याला किंमत देत नाही असे हे जिवलग मित्र एकमेकांना सांगतात. यावर उपाय म्हणून राजाभाऊंनी गायब व्हायचे आणि त्याच्या अपघाती मृत्यूची खोटी खबर या मित्राने उषाला द्यायची, असाही प्लॅन ठरवला जातो. प्लॅनची अंमलबजावणी करताना राजाभाऊ पत्नीला औषधातून दारू पाजतात, तरीही ऐनवेळी घोटाळा होतोच. राजाभाऊ घरातून पळून जाऊ शकत नाही. इकडे पत्नीला नशेतून जाग येते, तर समोर त्याचा मित्र लिंगणूरकर आणि सौभाग्यवती लिंगणूरकर हे दोघेही रडारड आरडाओरड करत येतात. उषाला प्रथम काहीच समजत नाही. राजाभाऊच्या मृत्यूची खबर मित्र तिला देतो. आणखीनच रडारड, गोंधळ. पण ऐनवेळी राजाभाऊ झोपेतून जागा होऊन साक्षात समोर उभा राहतो. यानंतर उषा देखील राजाभाऊंची तिच्या माहेरच्यांकडून झालेली एक फसवणूक कथन करते. लग्नात त्यांच्या आत्याने पसंत केलेली आपल्याहून गोरीपान आणि सुस्वरूप मुलगी म्हणजे स्वतः नाही, ती तिची मावस बहीण होती. तिच्याहून डावी कुरूप अशा स्वतःला तिच्या बहिणीच्या ऐवजी आई वडिलांनी ऐन लग्नाच्या वेळी उभे केले आणि अशा रीतीने आपला विवाह झाला असेच सांगते. तेव्हा राजाभाऊ जितका बिलंदर तितकीच उषा देखील बिलंदर असल्याचं प्रेक्षकांना समजतं. अखेरीस काहीही असलं तरी एकमेकात गुंतलेले हे जोडपं आपल्या संसार नौकेला विनासायास विनाकलंक निर्विघ्नपणे 55 वर्षे सहजीवनाची साथ देत असल्याचं भरतवाक्य सांगत नाटकाचा पडदा पडतो. ही सारी दृश्य, विशेषतः उषा आणि राजाभाऊ यांच्या लग्नाची दृश्य उत्तम टीमवर्क सहित सर्व कलाकारांच्या सहज, सुंदर आणि नैसर्गिक अभिनयातून प्रभावीपणे रंगमंचावर सादर होतात. छोट्या भूमिका देखील श्री मुकुंद पटवर्धन सासऱ्याच्या भूमिकेत, गौरी पटवर्धन सासूच्या भूमिकेत यांनी देखील विशेष चमक दाखवली. तसंच मित्र लिंगनूरकरांच्या भूमिकेत विनायक इंगळे यांनी आणि तेजस्वी पटवर्धन सौ लिंगनूरकर यांच्या भूमिकेत, यासहित राजाभाऊची मैत्रीण शकुंतला या भूमिकेत आकांक्षा जोशी यांनी बहार आणली. प्रसंग खुलवले आणि प्रेक्षकांनी देखील या साऱ्यांचं दिलखुलास कौतुक केलं. या साऱ्याचं श्रेय कलाकारांच्या सोबतच दिग्दर्शक धीरज पलसे यांचेकडे जाते. फ्लॅशबॅक, रंगमंचावरील पात्रांची निवड, त्यांच्या दृश्यरचना, संवादफेक या सर्वांवर त्यांची पकड दिसून येत होती. प्रकाश योजना श्री धीरज पलसे यांची, त्यांना साथ दिली व्यंकटेश नाईक यांनी. संगीत सूरज कांबळे यांचं, रंगभूषा चैत्राली शुक्ल, सुप्रिया जोशी आणि वर्षा कुलकर्णी यांची. ही सर्व तांत्रिक बाजू उत्तम. नेपथ्य तेजस्विनी पटवर्धन आणि विनायक इंगळे यांचं होतं. एकंदरीतच सप्तरंगनं या स्पर्धेत निर्दोष, निरागस, निखळ विनोदाचे यशस्वी रंग भरले. नाट्यरंग. बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज इथं सुरू असलेल्या 64व्या राज्यनाट्य महोत्सवाचा दैनंदिन आढावा आपण ऐकलात. लेखन केलं होतं राजेंद्र थिटे यांनी.